श्री गणेशाय नमः.
तर चला आता आपण करूयात डोहाळ जेवणाची सुरुवात. तर सगळ्यात आधी जायचं होतं मंदिरामध्ये, कारण इथे आहे रत्नेश्वर हे महादेवाचं मंदिर आहे आणि हे मंदिर राक्षसांनी एका रात्रीत उभं केलेलं आहे अशी आख्यायिका आहे. आणि हे मंदिर खरंच खूप सुंदर आहे. इथलचं मंदिराचं वातावरण चांगलं आहे, एकदम खूपच प्रसन्न वाटणारं. या मंदिरामध्ये घ्यायचं होतं दर्शन, कारण हे आता होणार होते आई बाबा आणि यांच्या डोहाळ जेवणाची सुरुवात होणार होती. त्याच्यामुळे आधी सगळ्यात आधी दर्शन घ्यायचं महादेवाचं, गणपतीचं, आणि नंतर पुढचा कार्यक्रम हा चालू होणार होता. आणि महादेवाचं दर्शन घ्यायचं म्हणलं की आधी नंदीचं दर्शन घ्यावं लागतं, कारण नंदीला खुश केलं म्हणजे महादेव पण आपल्यावर प्रसन्न होतात. आणि आता आम्ही आलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये, कारण होणार होतं महादेवाच्या आशीर्वादाने, श्री गणेशाच्या आशीर्वादाने या कार्यक्रमाची सुरुवात. श्रावण महिन्यामध्ये इथे खूप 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 गर्दी असते, कारण इथलचं मंदिरच तसं एकदम दैवी चमत्कारच म्हणावा लागेल.
सांसों की माला पे सिमरो मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरो मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरो मैं शिव का नाम। माथे पे चंदा, जटाओं में गंगा, त्रिनेत्र त्रिशूलधारी। कैलाशवासी अमर अविनाशी, अनंत कल्याणकारी। तू ही तो है ध्यान मग्न आदि योगी हे दिगंबरा, तू ही सर्वज्ञ आशुतोष रुद्र भोले शंकरा। विश्व हेतु विश्व तु हे महेश्वराय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
महादेवाच्या पूजेनंतर सगळा परिवार मिळून निघाला नदी तीरावर. इथे आहे सुप्रसिद्ध godavari नदी, ज्या नदीची आख्यायिका अशी आहे की श्रीरामचंद्र रामप्रभू हे वनवासात असताना इथे आलेले होते आणि त्यावेळेस इथे पाणी नव्हतं. त्यांनी एक बाण मारून ही नदीचं अवतरण केलेलं आहे. त्यावेळेसपासून आहे इथे godavari नदी, जी एकदम पवित्र उगमस्थान आहे. godavari नदीची प्रदक्षिणा करायची होती, godavari नदीचे आशीर्वाद घ्यायचे होते आणि ही एक प्रचलित प्रथा आहे की गरोदर स्त्रियांनी नदी ओलांडणं म्हणजे शुभ मानलं जातं. त्यामुळे आता करायचं होतं आम्हाला नद नदीची प्रदक्षिणा, नदीची पूजा, नदीमध्ये नारळ सोडायचा होता आणि तिचे आभार मानायचे होते, कारण ही भारतामधली प्रचलित प्रथा आहे आणि आपण नदीचं पाण्याचं आशीर्वाद घेणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे बघा ही किती अथांग आहे godavari नदी. आणि godavari नदीमध्ये आता आम्ही करणार होतो प्रदक्षिणा आणि godavari नदीसाठी पूजा करणार होतो की येणाऱ्या संततीसाठी सुख समृद्धी आयुष्य सगळं लाभू दे. त्यासाठी बघा झाली होती बोटीची एंट्री आणि या बोटीमधून आम्ही करणार होतो godavari मातेची, godavari नदीची प्रदक्षिणा. शानदार स्वागत झालं होतं बोटीचं आणि आता ही बोट आमच्या जवळजवळ येत होती. किती अलौकिक दृश्य आहे बघा, सगळीकडं हिरवळ वातावरण आहे, पाणी आहे अथांग समुद्रासारखं शांत नितळ, सुख समृद्ध वैभव निसर्गाने दिलेला. आणि आता हे दोघे दाम्पत्य करत होते बोटीमध्ये प्रवेश. दोघांच्या पाऊल खुणा साक्ष होती godavari नदी आणि यांचं येणारं बाळ आणि येणाऱ्या बाळासाठी godavari नदीचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही चाललो होतो. godavari नदीसाठी पूजा करण्यासाठी पूर्ण परिवार बसलो बोटीमध्ये. बोटीत बसताना थोडंसं बोट हलली की मला भीती वाटते थोडीशी, कारण माहीत नाही पण वाटते, पण खूप छान वाटत होतं कारण या बोटीमध्ये आता आम्ही चाललो होतो पूर्ण प्रदक्षिणा मारायला. आणि जशी जशी बोट अशी समोर चालली होती तसा एक सुखद प्रवासाचा अनुभव घेणार होतो, कारण सगळीकडे होती हिरवळ, शांतता, मंदिर, मंदिराचा परिसर, नदीकाठ, निसर्गाचं सौंदर्य, बहारदार सौंदर्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये आम्ही चाललो होतो नदीमध्ये प्रदक्षिणा मारायला, नदीचं पूजन करण्यासाठी, नदीमध्ये नारळाची ओटी भरण्यासाठी आणि नदीला खुश करण्यासाठी, कारण नदीवर पण आपलं प्रेम असतं, पाण्यावर प्रेम असतं. आणि इथे आहे साक्षात श्री रामचंद्रांनी अवतरलेली ही godavari नदी. त्यामुळे आम्ही निघालोत आता आमच्या पुढच्या प्रवासाला, कारण खूप लांबपरून लांबपर्यंत आम्हाला चक्कर मारायची होती. आणि इथलचं निसर्ग सौंदर्य पाहताना असं वाटत होतं की देवाने भरभरून इथे निसर्गाची उधळण केलेली आहे. आणि ही जोडी बघा, शांत चित्ताने खूप सुंदर मनोभावे चालली होती. आई बाबा होणार आहेत ना, त्याचा आनंद यांच्या चेहऱ्यावर होता. आणि आता आम्हाला असं पुढे जाऊन गंगेच्या म्हणजे गोदावरीच्या मध्यवर्ती भागामध्ये नारळ सोडायचा होता, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आम्हाला लांबपर्यंत प्रदक्षिणा मारायची होती. खूप सुंदर होतं वातावरण आणि एकदम शांत. बघा पाणी कसं खळखळ खळखळ वाहत होतं. या खळखळ वाहणाऱ्या पाण्यामध्ये आमची बोट निघाली होती. जशी बोट सांगत होती की चला पुढे, आपल्याला खूप पुढे जायचं आहे. आणि आम्ही निघालो पुढे पुढे. मस्त पाणी होतं, निखळ पाणी होतं, निखळ सौंदर्य होतं आणि जोडी होती शानदार. शानदार जोडीच्या हाताने इथं होणार होतं नदीचं पूजन. नारळ सोडून नदीची ओटी भरायची होती. आणि आम्ही हा परिवार बघा किती अथांग पाण्यामध्ये सर्व सर्व पाणी मागे सरत होतं आणि आम्ही निघत होतो पुढे. खूप छान वाटत होतं. नदीचा एक किनारा दिसत होता, नदीच्या दुसऱ्या किनाऱ्याजवळ आम्ही आलो होतो. हिरवळ होती सगळीकडे दाट पसरलेली. आणि आता हे दोघांनी नदीमध्ये नारळ अतिशय सुंदर पद्धतीने नदीची ओटी भरण्यासाठी नदीमध्ये नारळ सोडायला लागलेत. नारळ सोडला नदीमध्ये, जणू काही नदीसुद्धा होती प्रसन्न यांच्यावर. नदीसुद्धा हसत होती, हसत मुखाने आशीर्वाद देत होती या जोडीला की तुमची येणारी संतती हिला सुख समृद्धी, आयुष्य, दीर्घायुष्य सगळं काही मिळू दे, असे आशीर्वाद घेतले नदीकडून आणि चाललो पुढे. अजून पुढे जाता जाता असाच प्रवास आमचा रंगला होता आणि एक खूप सुंदर प्रवास आमचा चालू होता. तर या स्र प्रवासामध्ये आता चालू होती थोडी चेष्टा मस्करी, कारण ही जोडी जरा शांत वाटत होती, त्याच्यामुळे त्यांना थोडं हसवण्याचा पण प्रयत्न आमचा चालू होता.
सगळ्यांना लाजत होते का काय काय माहिती, पण छान होती जोडी, सुंदर होती, अनुरूप होती, राम सीतेची जोडी वाटत होती. आणि आम्ही चाललो होतो आता मस्त. आता या दोघांना खेळायचं होतं थोडं पाण्यासोबत, तर त्याच्यामुळे बघा पाणी रे पाणी तेरा रंग कैसा असं म्हणत आम्ही चाललो पुढे पुढे. आणि जिसमे मिलाए उस रंग जैसा, जसं हे पाणी नदी सांगत होती, भरभरून आशीर्वाद देत होती. आणि ही बोट आमची अशीच तरंगत तरंगत खूप आनंदामध्ये आम्ही हा प्रवास करत होतो. बघा पाण्याचा फ्लो किती छान होता, जोडी किती छान होती. आणि आज भरभरून कौतुक होत होतं या दोघांचं, कारण येणारं अपत्य हे सगळं सुख समृद्धी घेऊन येणार होतं त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला छान वाटत होता हा प्रवास बोटीमध्ये, गोदावरीच्या तीरावर, godavari नदीमध्ये, राम मंदिराच्या सहवासात आणि शिवशंकराच्या आशीर्वादाने, निसर्गाच्या सानिध्यात, हिरवळ्याच्या हिरवळ हिरवळ निसर्ग, हे निसर्ग देवता तुझा असाच आशीर्वाद असू दे. बघा हे मंदिर पण दिसत होतं आणि आलो होतो आम्ही आता आमच्या स्थानावर, घाटाजवळ, सगळे जिथे आमची वाट पाहत होते. आणि आमचा सुखकर प्रवास बोटीचा असा झाला होता. तर कसा वाटला होता तुम्हाला आमचा बोटीचा प्रवास हे आम्हाला नक्की सांगा. खाली उतरल्यावर आम्ही सगळ्यांनी, काहींनी फोटोशूट केले, काहींनी व्हिडिओ शूट केले आणि सगळे प्रसन्न होते, हसतमुख होते, सुंदर होते. आता इकडे तयारी चालू होती डोहाळा जेवणाची, कारण डोहाळा जेवण म्हणलं की खूप सारे पदार्थ, खूप साऱ्या त्या पदार्थांची रेलचेल चालू असते, डेकोरेशन चालू असतं, पाळणा सजवलेला असतो. आपल्या भारतीय परंपरेत याचं खूप महत्त्व आहे. आणि आता चालू होता हा डोहाळा जेवणाचा कार्यक्रम. तर आता बघा तुम्ही डोहाळा जेवणाचा कार्यक्रम हा कसा झालेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम झालेला होता, दोघंही अतिशय सुंदर दिसत होते आणि तेवढं छान डेकोरेशन झालेलं होतं, अलगद एकदम छान पद्धतीने दोघेही झोपाळ्यावर बसले. आणि आता तुम्हाला इथे समजलं असेल की आधी इकडच्या साईडने बसले, नंतर इकडच्या साईडने बसले, हे काहीतरी नियोजन असतं. तर छान होतं ते पण कार्यक्रम. आणि आता नंतर चालू होणार होता ओटी भरण्याचा कार्यक्रम, कारण तुम्हाला माहिती आहे की सातव्या महिन्यातली ओटी भरण्याचा कार्यक्रम हा कसा असतो. तर त्याच्यामुळे आता ह्यांचे सगळे नातेवाईक आहेत, बरेचसे नातेवाईक हे ओटी भरण्याचा कार्यक्रम करणार होते. आणि त्याच्या आधी बघा एकमेकांना हार घालतानाचं हे सुंदर दृश्य किती सुंदर वाटत होतं.
ह्याला या दृश्याला मी हायलाईट केलं आणि त्या अजून सुंदर कसं बनेल तर याच्यासाठी प्रयत्न केला. तुम्हाला कसा वाटला हा माझा प्रयत्न हे मला नक्की सांगा. तर बघा आता ही जोडी किती सुंदर वाटत होती आणि डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित होतो, तर मला खूप छान वाटत होतं. आणि या गावामध्ये शक्यतो त्या दिवशी खूप सारे डोहाळ जेवणाचे कार्यक्रम होते. आता वैष्णवीचं डोहाळ जेवणाची सुरुवात चालली होती, पूजेचं ताट तयार होतं आणि आता सगळ्याजणी मिळून तिला ओटी भरणार होत्या. आता या प्रोग्राममध्ये बघा सगळेजण खूप खुश होते, कारण कोण होणार होतं आजी, कोण होणार होतं मामा, कोण होणार होतं आत्या, कोण होणार होतं मावशी, कोण होणार, सगळे नाते हे वाढत जाणार होते. एका येणाऱ्या बाळाने आपल्या अख्ख्या घरामध्ये एकदम वातावरण एकदम सुंदर होतं, सगळे नाती वाढतात, तर याचा आनंद हा सगळ्यालाच असतो. तर त्याच्यामुळे आता कोण मावशीच्या रूपाने, कोण मामीच्या रूपाने, कोण मामाच्या रूपाने, कोण आजीच्या रूपाने, कोण आजोबाच्या रूपाने सगळेजण भरत होते ओटी आणि सगळेजण होते आनंदात, कारण येणारा पाहुणा हा सगळ्या घरांशी निगडीत असतो, सगळ्या घरांचा जीवलग होतो आणि सगळ्या घरांना आपल्या एकत्रित ठेवतो. त्याच्यामुळे सगळे घर हे खूप आनंदी असतं, वातावरण खुश असतं. त्याच्यामुळे या पूर्ण घराला आमच्या यूट्यूब फॅमिलीकडनं, फेसबुक फॅमिलीकडनं शुभेच्छा. येणाऱ्या बाळासाठी आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. यांचं आयुष्य एकदम सुंदर, सुखात आणि आनंदात जावो. आणि होणाऱ्या हे दोन्ही आजोबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मामा मामींना शुभेच्छा, होणाऱ्या आई बाबांना शुभेच्छा. धन्यवाद.